मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरी तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जगी प्रगटला जगजेठी आला पुंडलिकाच्या भेटी, आला पुंडलिकाच्या भेटी, आला पुंडलिकाच्या भेटी. सेवा पाहुनी खरी न थांबला हरी तो पहा विटेवरी. सेवा पाहुनी खरी न थांबला हरी न तो पहा विटेवरी. सेवा पाहुनी खरी न थांबला हरी तो पहा विटेवरी, तो पहा विटेवरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरी तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. नामदेव तो नामात रंगला, नामदेव तो नामात रंगला, संत तुका हा कीर्तनात दंगला, संत तुका हा कीर्तनात दंगला. टाळ घेऊनी करीन चला वार करी तो पहा विटेवरी. टाळ घेऊनी करीन, टाळ घेऊनी करीन चला वार करी तो पहा विटेवरी. टाळ घेऊनी करीन चला वार करीन तो पहा विटेवरी, तो पहा विटेवरी, तो पहा विटेवरी. आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. संत जनाई ओव्या गाई, संत जनाई ओव्या गाई, तशीच सखवानी बहिणा बाई, तशीच सखवानी बहिणा बाई. आणि रुक्मिणी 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 मंदिरी परी, रुक्मिणी मंदिरीन एकटीच परीन तो पहा विटेवरी. रुक्मिणी रुक्मिणी मंदिरीन एकटी परीन तो पहा.
विटेवरी. रुक्मिणी मंदिरीन एकटीच परीन तो पहा मन विटेवरी, तो पहा विटेवरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरी तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. संत जनाची गाऊन गाथा, संत जनाची गाऊन गाथा, विठ्ठल चरणी ठेवून माता, विठ्ठल चरणी ठेवून माता. आणि गुरु कृपा ही खरी आणि भक्तावरीन तो पहा विटेवरी. गुरु कृपा ही खरीन भक्तावरीन तो पहा विटेवरी. गुरु कृपा ही खरीन भक्तावरीन तो पहा विटेवरी. गुरु कृपा ही खरीन भक्तावरीन तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरी तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरीन उभा मंदिरीन तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
धन्यवाद. कसं वाटला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.